आपण पुन्हा लाईव्ह जोड
अतुल ये ना, अध्यक्ष ये ना मागे.
या ठिकाणी आपण पुन्हा जोडले गेलेलो आहोत अ, येवल्याचा लाईव्ह उत्सव पाहण्यासाठी आणि अ, अजयजी बोरस्ते आता हे सूरज पाटणी यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. येवल्याची मजा खरी आता सुरू आहे. राहुलजी.
येवलेकर, ही होती येवल्याची संक्रांत आणि ही होती येवल्याची दिवाळी. धन्यवाद. ज्याही प्रेक्षकांनी एस के नाईनला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करून घ्या आणि यापुढे आम्ही आपल्याला असेच लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी हा लेझर शो देखील चालू आहे. या, या ठिकाणी आम्ही आपली रजा घेतोय. थोड्या वेळ आणखी लाईव्ह दाखवण्याचा, मात्र बॅटरी डिस्चार्ज झाल्यामुळं कॅमेऱ्याची रजा घ्यावा लागते. चला, हे आमचे सहकारी आहेत मयूरजी, दाखवण्यात मदत करत आहेत. हा घोडकेजी, तुम्ही आहात, हे एक नंबरचे सहकार्य आहे. लाईव्हची मजा आपण आता हाऊस येवल्याची हाऊसमध्ये एक नंबरची संक्रांत आणि एक नंबरची ही आहे. थोड्या वेळात मी आपल्याला दाखवतो. एका दुसऱ्या ठिकाणी जात आहोत, त्यामुळे आपलं लाईव्ह थोड्या वेळ विस्कळीत होऊ शकतं. मात्र पाहत राहा, कुठेही जाऊ नका. S K nine Yeola news. आम्ही थोड्या वेळ आपल्याला लाईव्ह दाखवतो. जरा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आता चाललो आहोत, त्यामुळे लाईव्ह आपल्याला या ठिकाणी आपण आता येवल्यातील जो मेन रोड आहे तो मेन रोडचा परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता सध्या बाईकवरती बसलोय आणि बाईकवर बसून सर्व येवलेकरांना आता येवल्याच्या लेन ही मर्चंट बँक आहे आणि ही आता आपण येवल्याच्या गल्ल्यांमधून चाललेलो आहोत. आज उत्साह कसा असतो ते तुम्हाला दाखवतो. येवल्याच्या रस्त्यांवरती फटाके फटाके खूप फुटतात तसे येवल्यात. बघा, फटाक्यांची दुकानं पण लागलेली आहेत या ठिकाणी. मोठा आणि हा येवल्यामध्ये धडपड पंच जो पतंग आहे, सर्वात मोठा पतंग असतो, संक्रांतीला इथे लावला जातो. धडपड पंचचा तळके सरांचा पतंग आहे. या ठिकाणाहून आपण आता जातोय. हे आमचं दैनिक जनश्रद्धाचं कार्यालय आहे. या ठिकाणी आमचं सर्व कामकाज चालतं. दैनिक जनश्रद्धाचं ऑफिस पण आहे. हे महालक्ष्मी मंदिर आहे येवल्याचं. येवलेकरांमध्ये खूप उत्साह असतो संक्रांत सणाचा आणि आज येवलेकर आनंदाने या उत्सवाला निरोप देत आहे. जबरदस्त येवलेकर एक नंबर.
येवल्याच्या पतंग उत्सवात खूप अनेक प्रेक्षकांना प्रश्न पडला की आपण अ, दिवाळीचं लाईव्ह पाहतोय का? खरं तर हे दिवाळीचं लाईव्ह नव्हतं, मात्र हे लाईव्ह होतं संक्रांतीचं. दिवाळी ही येवल्यामध्ये जोरदार साजरी केली जाते, पण दिवाळीपेक्षाही फटाके येवल्यात संक्रांतीलाच फुटतात हे जग जाहीर आहे. थोड्या वेळात लाईव्ह बंद करावं लागणार आहे, कारण की अ, साहजिकच अ, येवल्याच्या गल्लीबोळामध्ये तुम्हाला दाखवू शकतो मी, हे पतंग लावलेले असतात मोठे मोठे गॅसचे फुगे. ही बाजारपेठ आता पूर्ण फुलून गेलेली आहे. पतंगांचे स्टॉल, पतंगांची दुकानं, जेही प्रेक्षक बाहेर आहेत त्यांच्यासाठी खास हे लाईव्ह आहे. हे जे अ, गॅसचे फुगे सोडले जातात त्यासाठी हे गॅसचे फुगे घेतले जात आहे, खरेदी केले जात आहे. आता थोडंसं फटाक्यांचं प्रमाण कमी झालंय, त्यामुळे आम्ही लाईव्ह थांबवतो. अ, पाहत राहा जलद अचूक निपक्ष बातम्यांसाठी S K nine Yeola news. आणि ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केलेलं नाही एस के नाईन येवला न्यूजला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. तुम्हाला लाईव्ह कसं वाटलं एस के नाईनला कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आ.